श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. रावणारी म्हणे अगस्ती तुझे निवके सुकेश उत्पत्ती वर दला धला सैला जन्मोत्पत्ती महादेवी प्रीती पाळीला.
मग असणाऱ्या रावणाचा अंत करणारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र अगस्ती ऋषीला सांगू लागलेले आहे. अगस्ती ऋषी हे तुमच्या मुखातून म्हणजे असणाऱ्या सुकेशाची जन्मकथा त्या ठिकाणी ऐकली. त्या सुकेशाला असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी पार्वतीचा पती असणाऱ्या महादेवाची असणारी त्या ठिकाणी वर दिला आणि त्या वराच्या आधारे असणाऱ्या महादेवानी त्या सुकेशाचं पालन म्हणजे त्या ठिकाणी केलं.
तया कारणे वस्तीसी गंधर्व लोक यमपुरासी राजस्थापोनी तयासी पुढे काय ऋषी वर्तिले.
मग म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी त्या म्हणजे असणारी गंधर्व नगरीची स्थापना करून म्हणजे तिथं असणाऱ्या म्हणजे सुकेशाला त्या ठिकाणी ठेवलं आणि असणाऱ्या गंधर्व लोक म्हणजे यमपुराच्या ठिकाणी म्हणजे राज्य स्थापना करून पुढे काय म्हणजे वर्तन करू ऋषी म्हणजे करू लागले.
सांगावे आम्हा प्रती तू कृपाळू कृपामूर्ती तुझ समान नाही त्रिजगती तुझी कीर्ती न वर्णवे.
मग म्हणजे असणाऱ्या ऋषीवर्या तुम्ही असणारी कृपाळू कृपामूर्ती असणारे म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी आहात. तुमच्यासारखं म्हणजे असणारं कृपेचा सागर असणारे तुम्ही म्हणजे त्रिलोक्यात म्हणजे दुसरं कोणी सुद्धा नाही. म्हणून म्हणजे पुढे असणाऱ्या राक्षसाची काय कथा झाली ही वर्णन म्हणजे मला सांगा.
तुवा प्राशिला मग पती तुझे निविंद्याद्री निद्रा स्थिती तुझे सूर्यास्त मार्ग प्राप्ती तुवा इल्वक वातापी मारिला.
मग एवढंच नाही म्हणजे अगस्ती ऋषीवर्या तुमची असणाऱ्या एका आचमनामध्ये समुद्र त्या ठिकाणी आटवला. तुम्ही असणाऱ्या विंध्याद्री पर्वताला झोपेला म्हणजे त्या ठिकाणी घातलं. एवढंच नाही असणाऱ्या सूर्याला चलनवलन करण्याची प्राप्ती म्हणजे तुमच्यामुळे त्या ठिकाणी झाली. एवढंच नाही इलवल वातापी म्हणजे त्या ठिकाणी ही जी राक्षस होती त्यांचा अंत म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी केला.
ऐसा तुझा अगाध महिमा वाचू वर्णू न शके ब्रह्मा पराधी वाचा शिनल्या मज रामा वर्णिता तुम्हा न वचे.
एवढं म्हणजे असणाऱ्या अगस्ती ऋषीवर्या तुमचा अगाध महिमा म्हणजे तुमच्या असणाऱ्या महिमेचं वर्णन करता करता म्हणजे चारी वाचा त्या ठिकाणी मौनावल्या गेल्या. एवढंच नाही असणाऱ्या त्या ठिकाणी वेद सुद्धा थोटावलं. तिथं मी काय म्हणजे तुमच्या महिमेचं वर्णन करावं. जगाचा करता करविता अखंड ब्रह्मांड कोटीचा नायक असणारा प्रभू रामचंद्र अगस्ती ऋषीला बोलताय.
या लागी ऋषीवर्या मज झाले परमशर्या राक्षस वंश महाउदर्या शिववरद पावया निमित्त.
मग म्हणजे असणाऱ्या अगस्ती ऋषीवर्या तुमच्या मुखातून म्हणजे असणाऱ्या महादेवाचं वरदान म्हणजे राक्षसाला त्या ठिकाणी मिळालं. ही वचन ऐकलं मला नवल म्हणजे त्या ठिकाणी वाटलं. राक्षस वंशाला म्हणजे महादेवाचं म्हणजे त्या ठिकाणी वरदान लागायला काय कारण आहे?
मग तो सुकेश आपण गिरिजापती जावरला होऊन स्वकर्म स्वधर्मी सावधान पुढे निरूपण मज सांगा.
मग तो असणारा सुकेश त्याला असणाऱ्या महादेवाचं वरदान त्या ठिकाणी मिळालं. स्वकर्म धर्मानं म्हणजे आचरण त्या ठिकाणी करत असताना पुढे काय म्हणजे त्या सुकेशाचं झालं सविस्तर सांगा.
अगस्ती म्हणे कमलोद्ध जनका नीरपुरी नायकाच्या प्राणघातका आम्हा कुसते अपूर्व देखा वाटसे दातारा.
मग त्या ठिकाणी अगस्ती ऋषी म्हणू लागले ब्रह्मदेवाच्या बापाचा बाप असणारा म्हणजे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र तुम्ही म्हणजे त्या ठिकाणी आहात.
आणि राजा रावणाचा 10 तोंडाचा असणारा राजा रावण त्याचा असणाऱ्या प्राणाचा घात करणारे प्रभू रामचंद्र तुम्ही आहात. एवढं म्हणजे सर्व श्रेष्ठीला चालना देणारे तुम्ही नाणी म्हणजे तुम्हीच म्हणजे आम्हाला या ठिकाणी कथा विचारता अपूर्व वाटत.
सुकेश धार्मिक जाणून ग्रामणी नामे गंधर्व आपण तपस्तेजे तो दारुण दुसरा जाण विश्ववसू.
मग म्हणजे असणारा सुकेश हा म्हणजे त्या ठिकाणी अतिशय धार्मिक होता. असणारा त्या ठिकाणी भगवंताच्या सानिध्यात राहणारा, असणाऱ्या महादेवाची पूजा अर्चा त्या ठिकाणी करणारा, अखंड नामजप त्या ठिकाणी करणारा. आणि त्या ठिकाणी ग्रामणी नावाचं गाव म्हणजे त्या ठिकाणी होतं, तिथं असणारा गंधर्व राहत होते. आणि त्या गंधर्वामध्ये असणारा सुकेश अतिशय म्हणजे त्या ठिकाणी तपतेजानं अतिशय म्हणजे त्या ठिकाणी आणि म्हणजे राहत होता.
तयाचे घरी कन्या सुंदरी तैसी कर्पूर गौराची गौरी नातरी लक्ष्मी विष्णूचे घरी तैसी कुमरी तयाची.
आणि या असणाऱ्या सुकेशाच्या घरी म्हणजे त्या ठिकाणी सुकेशाची मुलगी आहे, त्याच्या घरी कुठली
तू दुसरा आहे विश्वावसू नाही ते पुढे गेलो दुसरा जाण विश्वावसू.
हा बरोबर आहे. परत वाचा ते
तयाचे घरी पहिल्यापासून होतो. सुकेश धार्मिक जाणोनी ग्रामणी नामे गंधर्व आपण तपतेजे तो दारुण दुसरा जाण विश्वावसू.
मग म्हणजे असणारा सुकेश म्हणजे त्या ठिकाणी धार्मिक आहे, असणाऱ्या भगवंताच्या सानिध्यात राहतोय, पूजा अर्चा करतोय. ही असणारा म्हणजे ग्रामणी नावाच्या असणाऱ्या गंधर्वांना त्या ठिकाणी जाणलं. तो गंधर्व अतिशय तपश्चर्या करणारा म्हणजे त्या ठिकाणी होता. सर्व विश्वाचा वस्तूच म्हणजे त्या ठिकाणी दुसरा असावा असा हा म्हणजे गंधर्व आणि त्या ठिकाणी होता.
तयाचे घरी कन्या सुंदरी जैसी कर्पूर गौराची गौरी नातरी लक्ष्मी विष्णूचे घरी तैसी कुमरी तयाची.
आणि त्याच असणाऱ्या ग्रामणी गंधर्वाच्या घरी म्हणजे एक सुंदर अशी असणारी मुलगी त्या ठिकाणी होती. जसं असणारी म्हणजे त्या ठिकाणी शंकराची असणारी पार्वती त्या ठिकाणी असावी, कृष्ण किंवा म्हणजे विष्णू भगवंताच्या घरी लक्ष्मी असावी, तशी म्हणजे या असणाऱ्या गंधर्वाच्या घरी त्याची मुलगी म्हणजे होती.
देव आणि ती त्याचे गुण ते ग्रामणी गंधर्वे आपण सुकेशासी प्रीती दिली दान विविधी विधान पैके.
मग त्या मुलीचा असणारा गुणवाद म्हणजे सर्व देव सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी त्या मुलीचं म्हणजे गुणाचं वर्णन म्हणजे त्या ठिकाणी करत होते. एवढी सुंदर रूपवान गुणवान असणारी मुलगी म्हणजे त्या ग्रामाने गंधर्वानं आणि सुकेशाला म्हणजे असणाऱ्या आवडीनं म्हणजे त्या ठिकाणी आणि दान दिली.
मग ती दोघे शिववरदे करी ऐश्वर भोगती निरंतरी स्वर्ग अप्राप्त इतरा बारी ते सुख गजरी भोगिती.
मग त्या असणाऱ्या गंधर्वाच्या मुलीचा आणि असणाऱ्या सुकेशाचा विवाह सोहळा त्या ठिकाणी झाला. ती महादेवाच्या वरदानामुळे असणारा सर्व ऐश्वर्याचा भोग घेत आणि त्या ठिकाणी म्हणजे राहू लागले.
स्वर्गी दोघे क्रीडा करीती गगनी जेवी निशापती किंवा विमानी शशीपती ते विचरित पै दोघे.
मग दोघांमध्ये असणाऱ्या आनंदानं म्हणजे त्या ठिकाणी स्वर्गाच्या ठिकाणी म्हणजे क्रीडा त्या ठिकाणी करू लागली. जसं असणाऱ्या आकाशात म्हणजे असणारा त्या ठिकाणी सूर्य जसा म्हणजे त्या ठिकाणी दिसावा किंवा असणाऱ्या सुंदर असणाऱ्या विमानात म्हणजे असणारा इंद्र म्हणजे त्या ठिकाणी फिरावा, तसंही दोघं स्वइच्छेनं गमन म्हणजे करू लागलेले आहे.
तदंतरे देववतीसी गर्भ संभावला तेसी तीन पुत्र समान त्रिनेत्रेसी तेसी कुशी जन्मले.
आणि त्या गंधर्वाची असणारी मुलगी सुकेशाला जी दिलेली होती तिचं नाव वेदवती म्हणजे त्या ठिकाणी होतं. आणि ही वेदवती त्या ठिकाणी म्हणजे पुढे संसार करत असताना म्हणजे त्या ठिकाणी एके दिवशी असणारा गर्भ म्हणजे संभव त्या ठिकाणी झाला आणि तिला म्हणजे समान असणारी त्या ठिकाणी तीन मुलं म्हणजे तिच्या कुशीमध्ये जन्माला म्हणजे आले.
त्याचे केले जातक कर्मासी तयाची नावे तू परियेसी सुमाळी माल्यवंत माळी ऐसी तुझ पाची सांगितले.
आणि त्या वेदवतीला तीन मुलं त्या ठिकाणी झाली. त्यांचं असणारं नीतिनियमान म्हणजे असणारं जातक कर्म म्हणजे त्या ठिकाणी पाहिलं गेलं. आणि त्यांचे असणारं म्हणजे एकाचं सुमाळी नाव ठेवलं, दुसऱ्याचं असणारं माल्यवंत ठेवलं आणि तिसऱ्याचं माळी असं नाव आणि त्या ठिकाणी ठेवली गेली.
दक्षिणाग्रीय घर्यपत्य अहोनी तैसे ते जे शोभती तिनी दिवसोंदुनी थोर होऊनी पितृभजनी सादर.
जसं म्हणजे असणारा तपस्वी असणारा म्हणजे त्या ठिकाणी तेजस्वी सूर्य म्हणजे त्या ठिकाणी दिसावा, तशी ही तिन्ही बाळं म्हणजे त्या ठिकाणी सुंदर म्हणजे तेजस्वी त्या ठिकाणी दिसत होती. दिवसेंदिवस म्हणजे वय वाढत गेलं आणि ती तिन्ही मुलं असणाऱ्या आई बापाच्या सेवेत म्हणजे सादर त्या ठिकाणी होती.
पितृआज्ञे तिघे जण मेरू शिखरी तपाचरोन तपे संतुष्ट चतुरानन येऊन आपण बोलत.
मग त्या ठिकाणी असणारा सुकेश जसा म्हणजे असणारा त्या ठिकाणी भगवंताच्या भजनात महादेवाच्या सेवेत म्हणजे त्या ठिकाणी सर्वस्व वाहिलेलं होतं, तसं वल्लाप्रमाणे म्हणजे असणारी ही तिन्ही मुलं म्हणजे मेरू शिखराच्या पर्वतावर त्या ठिकाणी गेली, तिथं असणारी तप आचरण त्या ठिकाणी म्हणजे करू लागले.
तुम्ही तप केले निघोर तेने वर्ष मज झाला थोर आता काय मागल तो वर तुम्हा सत्वर देईन.
मग यांनी म्हणजे असणारा घोर तपश्चर्या म्हणजे मेरू शिखरावर जाऊन त्या ठिकाणी केली. माघारी आली, बापानं बघितलं गेलं, बापानं सांगितलं, सुकेशा बोलू लागला, तुम्ही एवढं घोर तपश्चर्या म्हणजे त्या ठिकाणी केली, म्हणून म्हणजे तुम्ही जी काय मागाल ती म्हणजे वरदान तुम्हाला देतो, असं ब्रह्मदेवानी सांगितलं.
हात जोडणी तया प्रती मग ती राक्षस विनविती आम्ही तिघी असावे एकत्री अपार संपत्ती भोगीत.
मग त्या ठिकाणी असणारा म्हणजे हात जोडून असणाऱ्या ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी म्हणू लागले, आम्ही असणारे तिघजण म्हणजे त्या ठिकाणी आहोत, म्हणून आमच्या तिघाची कसलीच म्हणजे फाटाफट त्या ठिकाणी होऊ नये. आम्ही तिघांनी म्हणजे एकत्र राहून एकत्रच असणारी सर्व संपत्तीचा भोग म्हणजे आम्हाला तिघाला एकत्र मिळावा, एवढीच इच्छा ब्रह्मदेवाजवळ म्हणजे तिघांनी मागितली.
आयुष्य व्हावे अत्यंतिक, वैरी व्हावे आमुचे रंक, आणि प्रताप अधिकाधिक इतुके अवश्य दे आम्हा.
मग एवढ्याच नाही म्हणजे आम्हाला म्हणजे असणार मरणच येऊ नये, अनेक म्हणजे जेवढ्यात मोठ्यात मोठं वर्ष म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी आयुष्य मिळावं, आम्हाला असणारा वैरीच म्हणजे त्या ठिकाणी कोणी नसावा आणि आमच्या अंगी बळ म्हणजे अधिकाधिक जसं वय वाढेल तसं आमचं बळ बी म्हणजे त्या ठिकाणी असावं, एवढंच ब्रह्मदेवा आम्हाला वरदान द्या.
कोणी तयाचे वचन हसोनी बोले चतुरानन, जे इच्छा ते दिदले जाण सत्य भाषण पै माझे.
मग त्यांचा मागणं असणाऱ्या ब्रह्मदेवाने ऐकलं, लगेच ब्रह्मदेव हसले गेले, तथास्तु म्हणजे जसं तुमच्या मनाला वाटलं तसं वरदान म्हणजे माझं मिळत.
इतके बोलणी प्रजापती विमान रूढ सत्यलोकाप्रती गेलिया मागे अवनी जापती काय करीती ते राक्षस.
मग इतकं म्हणजे असणाऱ्या ब्रह्मदेवाने सांगितलं, असणाऱ्या विमानामध्ये ब्रह्मदेव बसले सत्य लोकांच्या त्या ठिकाणी गेले. मग तिकडे गेले असणाऱ्या म्हणजे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी सांगू लागले, तिकडे म्हणजे असणारी पुन्हा ते राक्षस कशी वर्तन करू लागली, काय खाऊ लागली, काय पिऊ लागली, सांगा म्हणजे असणारे अगस्त्य ऋषी.
शिल्पशास्त्री अतिप्रवीण ऐसा जो विश्वकर्मा जाण, तयाच्या भवनाप्रती जाऊन करीत स्तवन तयाचे.
मग पुन्हा म्हणजे ही असणारा म्हणजे त्या ठिकाणी सुमाळे माल्यवंत माळे म्हणजे ही असणारा त्या ठिकाणी म्हणजे असणाऱ्या देवाचा गवंडी असणारा म्हणजे त्या ठिकाणी विश्वकर्मा म्हणजे त्या विश्वकर्म्याच्या भावनाकडे म्हणजे ती गजन त्या ठिकाणी गेली, विश्वकर्म्याची असणारी स्तुती आणि म्हणजे करू लागले.
सुकेश पुत्र म्हणती विश्वकर्म्यासी, तुझा महिमान बोलवे अम्मासी, तू केवळ सृष्टी करता सत्यत्वेसी निर्माण करीसी भवनाते.
मग या सुकेशाची तिन्ही मुलं म्हणजे असणाऱ्या विश्वकर्म्याजवळ त्या ठिकाणी गेली, सांगू लागली, महाराज म्हणजे तुमचा अगाध महिमा म्हणजे आम्ही काय म्हणजे येतील आणि त्या ठिकाणी वर्णन करावं, तुम्ही असणाऱ्या सृष्टीचं म्हणजे निर्माण करता करविता म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी आहात, म्हणून म्हणजे आम्हाला बी राहिला एक घर बनवून द्या.
तू असुरवरां कारणे रचली नाना परिभवने, नाना मंदिरे नाना पट्टणे गुहास्थाने निर्मिली.
महाराज म्हणजे तुम्ही असणाऱ्या देवासाठी म्हणजे त्यांच्या मनाला वाटेल तसली घर म्हणजे त्या ठिकाणी तयार करून दिली, नाना मंदिर नाना नगर म्हणजे त्या ठिकाणी, आणि कुणालाही थांग पता लागणार नाही अशी गुह्य ठिकाणही म्हणजे त्यांना तुम्ही निर्माण करून दिली.
तरी आम्हा कारणे समर्था मंदिर पाहिजे सर्वता, मेरू मंदार अथवा हिमपर्वता याच्या आश्रये करावे.
मग म्हणजे तुम्ही देवाला जशी म्हणजे मंदिरं घर म्हणजे त्या ठिकाणी निर्माण करून दिली, तसंच म्हणजे आम्हाला बी सुंदर अशी मंदिरं म्हणजे त्या ठिकाणी निर्माण करून द्या. पण कुठं? मेरू पर्वत आहे, मंदार पर्वत आहे, असणारा हिमनगाचा पर्वत आहे, म्हणजे त्यांच्या जवळच म्हणजे कुठं तरी करून द्या.
कोणी तयाची वाणी विश्वकर्मा विचारे मेदिनी, दक्षिण समुद्रा माझी दोन्ही पर्वत देखिले.
मग त्यांचं बोलणं म्हणजे विश्वकर्म्यांनी त्या ठिकाणी ऐकलं गेलं, मनाच्या ठिकाणी विचार केला या असणाऱ्या पृथ्वी तलावर कुठं त्या ठिकाणी करावं हा विचार करत असताना दक्षिण दिशेला समुद्राच्या जवळ म्हणजे त्या ठिकाणी दोन पर्वत म्हणजे आणि विश्वकर्म्याने पाहिलं.
पर्वतेसी पर्वत समीप जाण त्रिकुटेसी त्या विधान उंच 30 योजने विस्तार तोय परिपूर्ण सरोवरी.
मग त्या असणाऱ्या दक्षिण समुद्राच्या बाजूला म्हणजे असणाऱ्या पर्वताजवळ पर्वत असं म्हणजे 3 पर्वत त्या ठिकाणी होतं आणि असणार म्हणजे 30 योजना म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे 120 कोसाच्या उंचीची म्हणजे असणार त्या ठिकाणी पर्वत बघितलं आणि त्यांच्या भोवती सगळा समुद्र म्हणजे त्या ठिकाणी पसरलेला आहे.
मग तो विश्वकर्मा ते लंका नगर निर्माण करीत भोवते दुर्ग शोभाविंत परिग विचित्र समुद्राचा.
मग म्हणजे तिथंच म्हणजे या असणाऱ्या विश्वकर्म्यांनी म्हणजे या असणाऱ्या सुमाळी माळी आणि असणारा माल्यवंत यांच्यासाठी लंका नगरी म्हणजे त्या ठिकाणी निर्माण केली. भोवती असणारे अतिशय अवघड असणारे दुर्ग म्हणजे त्या ठिकाणी आणि निर्माण केले.
नगरी शोभे हटक वर्ण हाटवटिया शोभायमान पुढे अटोळिया सप्तखन माझी दुखणे भुवस.
मग तिथंच म्हणजे असणारा त्या ठिकाणी सोनेरी असणारी घर त्या ठिकाणी केली, असणारा बाजारपेठा असणारा म्हणजे त्या ठिकाणी दुर्ग आणि असणार एवढंच नाही माडीवर माड्या अनेक माड्या त्या ठिकाणी 7 मजली घर म्हणजे आणि त्या ठिकाणी बांधू लागले.
चौदिशांशी चार दारवंटे आगडा साकळ्या वज्र कपाटे परिवीरांचे हृदय फुटे देखून नेते ते वाटे.
एवढी लंका नगरी निर्माण केली. चारी दिशेला 4 दरवाजा लावला, चारी दरवाजावर असणाऱ्या साखळदांड्यामध्ये त्या ठिकाणी टाकल्या. अतिशय दुर्गर असणारी कपाट भिंतीला म्हणजे त्या ठिकाणी काढली आणि तिथंही म्हणजे राहू लागली.
तोरणे मखरे भुवस माझी शोभती मुक्त घोस द्राक्ष मंडप छाया मार्गस्थास विश्रांती सपै देख.
मग एवढ्याच नाही, तिथं असणाऱ्या राहणाऱ्या लोकांना विश्रांती सुख मिळावं असणाऱ्या द्राक्षाचं मंडप म्हणजे त्या ठिकाणी होतं, असणारा मुक्त घोष त्या ठिकाणी लगडत होता, असणारी तोरणं म्हणजे त्या ठिकाणी आणि बांधून सजावट म्हणजे लंका नगरीची केलेली आहे.
देखून या लंकेची थोरी लाजी अमरावती हात तुरी भोगावती दडाली पाताळ विमारी कैलासरी परी ते न पये.
मग एवढी असणाऱ्या लंकेची थोरवी त्या ठिकाणी केली. एवढं म्हणजे अमरावतीला सुद्धा लाज त्या ठिकाणी वाटावी, तिच्यापेक्षाही थोरवी म्हणजे असणाऱ्या लंकेची केली. भोगावती सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी लंका नगरी बघून पातळाच्या ठिकाणी जाऊन म्हणजे दल्ली गेली.
करावे लंकेचे वर्णन कथा विस्तरेल हाती घन त्याही माझी मी अपुरे दीन बुद्धिहीन पै माझे.
मग गावबा काका सांगू लागलेले आहेत, लंकेचं अनेक वर्णन जर करायचं म्हणलं तर कथा असणारी मोठी त्या ठिकाणी होईल, वेळ होईल आणि आपलं म्हणजे टाइम आता अध्याय व्हायचं नाही तर.
या लागी जी करावी क्षमा जैसे बालक नेने शुभाशुभ कर्मा तयावरील जनक जननीचा प्रेमा तया सुखी सीमा पै नाही.
म्हणून म्हणजे असणारा वेळ लागेल, कथा विस्तार म्हणजे त्या ठिकाणी होईल, म्हणून थोडक्यात सांगितलं म्हणजे आमचा माझा असणारा राग म्हणजे त्या ठिकाणी धरू नका. जसं असणाऱ्या बाळानं म्हणजे आईच्या मांडीवर शी केल्यावर त्या बाळाचा जशी आई राग धरीत नाही, तसं म्हणजे श्रोते मंडळीनो, मी थोडक्यात सांगितलं म्हणून माझा राग धरू नका.
मग तो विश्वकर्मा तया प्रती सांगत झाला श्री रघुपती, तुम्ही करावी तेथे वसती लंका नाम नगरीसी.
मग असणारे अगस्त्य ऋषी सांगू लागलेले आहे की रामा म्हणजे पुन्हा म्हणजे असणाऱ्या विश्वकर्म्यानं नगरीत निर्माण त्या ठिकाणी केली. त्या तिघा जणाला सांगितलं, बाबांनो घर बांधून दिली, जावान सुखान म्हणजे तिथं वस्ती करा आणि त्या वस्तीला लंका असं नाव म्हणजे ठेवलं.
या उपरी रजनीचर तिघे जण वसवी ते झाले लंका भवन. नर्मदा नामे गंधर्व जाण तिघी कन्या तिये घरी.
मग म्हणजे ही राक्षस म्हणजे असणारी तिघजण मिळून म्हणजे त्या लंका नगरीच्या ठिकाणी म्हणजे राहत होती आणि तिथं म्हणजे असणारी नर्मदा नावाची एक गंधर्वीन आणि त्या ठिकाणी म्हणजे राहत होती. तिच्या घरी तीन मुली म्हणजे त्या ठिकाणी आणि होत्या.
श्री कीर्ती तिघी बहिणी नर्मदा गंधर्व त्याची जननी देती झाली राक्षसा लागून अनुक्रम करोनी राघव.
मग असणारी नर्मदा नावाची एक असणारी गंधर्वीन म्हणजे त्या ठिकाणी राहत होती. तिच्या पोटी असणाऱ्या तीन मुली होत्या, एक री, श्री आणि कीर्ती अशा या तीन नावाच्या तीन असणाऱ्या मुली होत्या. आणि त्या नर्मदा गंधर्वीनं म्हणजे त्या आपल्या असणाऱ्या री, श्री आणि कीर्ती म्हणजे या तीन राक्षसाला आणि म्हणजे दिल्या.
तिघे ग्रस्त होऊन तिघी स्त्रियांसी विराजमान क्रीडा ती वनोपवन जेवी मग वा अप्सरांसी.
मग म्हणजे ही तिन्ही राक्षसाला त्या तीन मुली त्या ठिकाणी दिल्या. गृहस्थाश्रम त्या ठिकाणी ती गजल म्हणजे करू लागली आणि असणाऱ्या आपापल्या बायका घेऊन म्हणजे वन उपवन त्या ठिकाणी क्रीडा करू लागले.
आता तया तिघांची वंशोत्पत्ती सांगे तुझ जानकीपती. माल्यवंताची श्री सुकृती ती सहा पुत्र एक कन्या.
मग अगस्त्य ऋषी सांगू लागले, रामा म्हणजे या तिघाची लग्न झाली, या तिघापासून कशी असणाऱ्या वंशाची उत्पत्ती त्या ठिकाणी झाली त्याची बी म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी माहिती सांगतो. म्हणजे त्या तिघापासून सहा मुलं आणि एक मुलगी म्हणजे कशी निर्माण झाली त्याची बी माहिती आहे का रामा.
वज्रमुष्टी रूपाक्ष दुर्मुख चौथा सुप्त गण पाचवा यक्ष कोप देख मधुमंत ऐसे षष्टक सातवी कन्या अनळा पै.
मग या तिघाला म्हणजे असणारी पुढं म्हणजे तिघाला म्हणजे दोन दोन मुलं म्हणलं तर सहा त्या ठिकाणी झाली. पहिल्याचं नाव वज्रमुष्टी, दुसरा विरूपाक्ष, तिसरा दुर्मुख, चौथा म्हणजे असणारा सुप्तघ्न, पाचवा यज्ञकोपन, सहावा असणारा मधुमंत म्हणजे अशी सहा मुलं त्या ठिकाणी जन्मली. पुन्हा एक असणारी सातवी म्हणजे मुलगी त्या ठिकाणी झाली.
आता सुमाळी पाचवा उत्पत्ती एके गाये धरणी जापती तयाची भार्या सुकुमावती चंद्रा सारिके मुखतीजे.
मग ही तिघापैकी एक जण असणारा माल्यवंत, या माल्यवंताला सहा मुलं आणि एक मुलगी झाली. दुसरा असणारा सुमाळी, त्याच्यापासून म्हणजे असणारा त्या ठिकाणी म्हणजे कुसुमावती नावाची असणारी त्याची बायको आहे म्हणजे, आणि तिजीचं असणारा चंद्रासारखं तेजस्वी जास्त मुख आहे तशी असणारी पत्नी त्याची आहे. आणि त्या सुमाळीपासून किती जण जन्माला आली ऐका म्हणजे रामा.
सुमाळी वीर्ये जाण तियेचे उदरी संतान 13 पुत्रे तिघे कन्या त्याच्या नाविधान अवधारी.
मग मग म्हणजे त्या असणाऱ्या सुमाळीपासून म्हणजे त्या ठिकाणी 13 मुलं आणि 3 मुली म्हणजे त्या ठिकाणी जन्माला आले. त्यांची नावं काय काय ठेवले ती ऐका म्हणजे रामा.
प्रस्थ कंपन विकट कंकपत्र धूम्राक्ष कालिका मुख सुपार्श महामती देख घस प्रघस भास कर्ण.
मग म्हणजे असणाऱ्या सुमाळीपासून म्हणजे त्या ठिकाणी जी 13 मुलं आहेत ती असणारा प्रस्थ आहे, अकंपन आहे, विकट आहे, कंकपत्र आहे, धूम्राक्ष आहे, कालिकामुख आहे, सुपार्श्व आहे, महामती आहे, गस आहे, प्रगस आहे आणि भास्कर्ण आहे.
पुनोत्कट बळघक कैकसी सुची विस्मित एक कुंभीनसी तिसरी देख त्रयोदश पुत्र तिघी कन्या.
मग म्हणजे ही 13 मुलं आणि असणारी म्हणजे त्या ठिकाणी 3 मुली आहेत त्या, ती असणारी म्हणजे त्या ठिकाणी अतिशय म्हणजे बळाहक आहे, कशी आहे आणि असणारा म्हणजे त्या ठिकाणी सुशिस्मित आहे आणि तिसरी असणारी म्हणजे कुंभिनशी आहे.
आता माळीचे संतान सांगते पत्नी रमना तयाची श्री वसुमती नामा देखोनी वदना शशी विटे.
मग म्हणजे आता तिसरा राहिलेला म्हणजे त्या ठिकाणी माळी आहे. त्या माळीची असणारी पत्नी म्हणजे असणारी वसुमती नावाची असणारी पत्नी आहे. म्हणजे चंद्राला सुद्धा म्हणजे तिचं तोंड पाहिल्याबरोबर चंद्राला सुद्धा लाज वाटली, एवढं तेज म्हणजे तिच्या असणाऱ्या मुखाचं आहे. आणि त्याच्या पोटी कशी म्हणजे जन्मसंतती झाली ती बी म्हणजे ऐका.
माळीचे निवीर्य संभूत सुमती झाले चौघे सूत तयांची नामे विख्यात अनळ अनिळ हंस आणि संपाती.
मग त्या असणाऱ्या माळीला म्हणजे असणारी त्या ठिकाणी 4 मुलं म्हणजे त्या ठिकाणी जन्माला आली. त्यांची नाव आहे ती म्हणजे अनळ आहे, अनिल आहे, हंस आहे आणि संपत्ती म्हणजे ही 4 मुलं आणि माळीला झाली.
हे चौघे राक्षस पुत्र विभीषणाचे मंत्री पुण्यवंत यासी झाले भूसाल पुत्र एक एक कश एक का.
आणि हे जे माळीची 4 मुलं आहे ती ही म्हणजे राक्षस कुळी जन्माला आली, पण सत्यशील असणारा बिभीषण आहे म्हणजे त्या ठिकाणी या बिभीषणाचे पुण्यवंत असणारे हे 4 मंत्री म्हणजे या माळीचे अनळ, नीळ, हंस आणि संपत्ती म्हणजे ही 4 बिभीषणाची म्हणजे प्रधान आहे.
त्यांचे भये करी जाण काळ तोही कंपायमान सचीपती ते बाबुडे दीन दुर्धर अंगवन पयाची.
मग म्हणजे एवढी दुर्धर म्हणजे ही 4 प्रधान त्या ठिकाणी आहेत. म्हणजे असणारा काळ सुद्धा म्हणजे या चौघाला बघितलं की थरथरा म्हणजे त्या ठिकाणी कापतोय. आणि एवढंच नाही, इंद्रदेवाचं सुद्धा तोंड म्हणजे बारक होत आहे म्हणजे यांच्या अंगवर बघून.
देवलोकी ती ऊर्ध्व दृष्टी तव हिमकर धाक धरी पोटी भेने दिग्गज लंगती द्वीपांच्या शेवटी शेवटी वीर नाही.
मग म्हणजे यांनी निस्त म्हणजे त्या ठिकाणी वरी जरी तोंड करून बघितलं तरी म्हणजे असणारा त्या ठिकाणी हिमकर, हिमकर म्हणजे महादेव का असणाऱ्या महादेवाला सुद्धा म्हणजे यांची एवढी भीती म्हणजे त्या ठिकाणी वाटते. यांच्यासारखा वीरच म्हणजे दुसरा असणाऱ्या म्हणजे श्रेष्ठीत नाही.
त्यांचे भय करोनी मुनी ऋषी कंपायमान विध्वंसती महायज्ञ जप ध्यान ते कैचे.
या राक्षसाच्या अंगी असणारं बळ आहे, बळ म्हणजे असणाऱ्या ऋषी मुनींनी त्या ठिकाणी बघितलं की थरथर म्हणजे त्या ठिकाणी कापत होते. यांचं असणारं बळ त्या ठिकाणी बघितलं, सगळं जप ध्यान धारणामध्ये त्या ठिकाणी सोडायची नसणारी ऋषी मंडळी बिहून म्हणजे पळून जात होते.
ब्रह्म वरदे होऊन उन्मत सुरासुर त्रास देत, याचे दृष्टीत जो वीर पडत तो पावत यमपुरा.
मग ह्यांना म्हणजे असणाऱ्या ब्रह्मदेवाचं वरदान होतं, त्याच्यामुळे उन्मत्त त्या ठिकाणी होत होती. सर्व देवाला त्रास म्हणजे त्या ठिकाणी द्यायची, ऋषी मुनीचा यज्ञाचा भंग आणि त्या ठिकाणी म्हणजे करत होते.
हे आपुले भुज बळेसी सोयीचे हिंडती पृथ्वीसी, याचे अंगवनेसी इंद्र तुळनेसी न पावे.
मग म्हणजे ह्यांच्या अंगी बळ म्हणजे अतिशय दुर्धर म्हणजे बळ त्या ठिकाणी होता आणि माझ्यासारखा बळवान कोण नाही म्हणून म्हणजे असणारी छाती फुगवूनच म्हणजे सृष्टीत त्या ठिकाणी पळायची. इंद्र सुद्धा म्हणजे यांना थरथरा म्हणजे भेट होता.
पुढल्या देही निरूपण समसुरगण मिळवून प्रार्थीला शैलज रमण दीनवदन होऊनी.
मग ही जेव्हा म्हणजे सगळ्याला देवाला त्रास म्हणजे त्या ठिकाणी द्यायला लागली, तेव्हा देवानी धाक घेतला आणि असणाऱ्या म्हणजे भगवंताकडे त्या ठिकाणी असणाऱ्या महादेवाकडे गेले, महादेवाला सांगू लागले, महादेवा म्हणजे तुमचं वरदान म्हणजे त्यांना मिळालंय आणि तुमच्या वरदानामुळे उन्मत्त होऊन आम्हाला म्हणजे त्रास द्यायला लागले ते, म्हणून महादेवाला जाऊन घरानं सांगू लागले.
एका जनार्दना शरण श्रीरामे रम्य रामायण वदनी वदविता श्री जनार्दन पुढे निरूपण अतिरम्य.
एकनाथ महाराज जनार्दन स्वामीला शरण जाऊन गावबा काका आपल्या सद्गुरू एकनाथ महाराजाला शरण जाऊन त्या ठिकाणी सांगू लागलेले आहे, हे असणारं रामायण आहे, मनाला मोहून टाकणार, मनाला मोक्षाचा मार्ग त्या ठिकाणी प्राप्त करून देणार हे श्रेष्ठ असणार प्रभू रामचंद्राचं रामायण आहे. माझ्या वदना असणाऱ्या मुखातून आपल्या समोर त्या ठिकाणी मांडतोय, पण या मुखाला चालना देणारा, मुखातून शब्द त्या ठिकाणी बाहेर काढणारा करता करविता माझे असणारे जनार्दन स्वामी त्या ठिकाणी आहेत. आणि अतिशय गोड असं सुंदर निरूपण पुढच्या अध्यायाच्या ठिकाणी सांगितलं जाईल, सावध रीतीनं ऐका. स्वास्ति श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एकाकार टीकायां सुमाली माल्यवंतः माली जन्मकथनं नाम पंचमाध्याय. गुण श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान की जय.
हनुमान की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
एवढा आम्ही घेतो.